चहूबाजूंनी वेढलेल्या हिरव्यागार झाडाझुडपांनी झाकून टाकलेल्या डोंगराच्या कुशीत शिवथरघळ आहे. या घळीला समर्थ रामदास स्वामी सुंदरमठ असे म्हणत असत. समर्थ रामदास स्वामींनी ज्या ठिकाणी दासबोध ग्रंथ लिहिला असे हे पवित्र ठिकाण म्हणजे शिवथरघळ. ग्रंथराज दासबोधाचे जन्मस्थळ म्हणजे ही पावन शिवथरघळ. ही घळ श्री समर्थ हृदय कैलासवासी श्री शंकर श्रीकृष्ण देव धुळे यांनी इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये शोधून काढली. श्री समर्थांनी इसवी सन सोळाशे चोपन्न ते सोळाशे छप्पन्न या दोन वर्षामध्ये श्रीमद ग्रंथराज दासबोधाची रचना केलेली आहे. श्री समर्थांनी दोन वर्ष या एकांत स्थळी स्थिर राहून या ज्ञानप्रधान सद्ग्रंथाचे लिखाण केले. या ग्रंथरचनेला तीनशे बावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत. प्रतिभासंपन्न असणाऱ्या या महापुरुषाला एकांत मिळाला म्हणजे त्याच्या प्रसन्न असणाऱ्या प्रतिभेतून असे हे महाकाव्य जन्माला आले. श्री समर्थांनी या घळीचे वर्णन असे केले आहे. गिरीचे मस्तकी गंगा तेथोनी चालली बळे, धबाबा लोटती धारा धबाबा तोय आदळे. गरजती मेघ तो सिंधू ध्वनी कल्लोळ उठिला, कड्यास आदळे धारा वात आवर्त होतसे. तुषार उठती रेणू दुसरे रज मातले, वात मिश्रित ते रेणू सीत मिश्रित धुकटे. दराच तुटला मोठा झाड खडे परोपरी, निबिड दाटली छाया त्यामध्ये ओघ वाहती. गरजती श्वापदे पक्षी नाना स्वरे भयंकरे, गडद होतसे रात्री ध्वनी कल्लोळ उठती. कर्दमू निवडेना तो मानसी साकडे पडे, विशाल लोटती धारा ती खो खाले रम्य विवरे. विश्रांती वाटते तेथे जावया पुण्य पाहिजे, कथा निरूपणे चर्चा सार्थके काळ जातसे. अशी ही पावन शिवथरघळ पाहण्यासाठी तुम्ही नक्की जा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेल सबस्क्राईब जरूर करा. जय जय रघुवीर समर्थ.